कोल्हापूर जिल्हा न्यायालयामध्ये राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या वतीने राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन केले होते. याला पक्षकाराने भरघोस प्रतिसाद देत दोन हजार सहाशे त्र्याऐंशी दाखलपैकी दोन हजार पाचशे सत्याहत्तर प्रकरणे सामोपचाराने निकालात काढण्यात आली. वाहन अपघातात सहा कोटी दहा लाख एकोणीस हजार रुपयाची भरपाई जखमींना व मयताच्या नातेवाईकांना देण्यात आली. परिस्थिती असताना पक्षकारांनी मोठा प्रतिसाद दिलाय.
जिल्हा सत्र न्यायालयामध्ये माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या मार्फत राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन केलेले आहे. आपण बघू शकता की राष्ट्रीय लोक अदालतीला लोकांची लोकांचा खूप मोठा प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. तरीसुद्धा अजून या लोक न्यायालयाबाबत आम्ही तळागाळातल्या व्यक्तींना याचे फायदे समजून देण्याचा, त्यांना लोक न्यायालय लोक न्यायालयामध्ये त्यांचे खटले तडजोडीने सामोपचाराने मिटवण्याचा असा त्यांना त्यांना मार्गदर्शन करत असतो. वेळोवेळी कायदेशीर जनजागृती शिबिर घेत असतो. या लोक न्यायालयामध्ये फौजदारी खटले जे तडजोड पात्र आहेत, दिवाणी प्रकरणे आणि काही प्लीड गिल्टीच्या केसेस म्हणजे मोटर व्हेकल ॲक्टच्या केसेस या आपण घेत असतो आणि त्याच्यामध्ये जी प्रकरणे लोकन्यायालयात आपण सामोपचाराने निकाली काढतो त्याच्या संदर्भात पक्षकाराने जी भरलेली कोर्ट फी स्टॅम्प आहे तो सगळा परत मिळतो. त्याचप्रमाणे या लोकन्यायालयामध्ये जी प्रकरणे निकाली लाग निघतात त्याचे अवॉर्ड म्हणजे निकाल ताबडतोब दिला जातो. अशा प्रकारे प्रलंबित खटले आणि दाखल होणारे खटले यांचा निपटारा लगेच तात्काळ होतो आणि या लोक अदालतीमुळे कोर्टावरचा जो ताण आहे तो निश्चितच कमी होण्यास मदत होते. कोल्हापूर जिल्ह्यात आज रोजी जे लोकन्यायालय आयोजित केलेले आहे ते आपण पाहताय की यशस्वी झालेले आहे. येथून पुढे सुद्धा आम्ही लोकन्यायालयाचे आयोजन वेळोवेळी करत असतो. त्याचा पक्षकारांनी लाभ लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
आज या ठिकाणी आम्हाला ज्या एकतीस डिसेंबरला किंवा इतर वेळेला जी गाडी पकडली होती, टू व्हीलर लायसन असू दे किंवा नसू दे, त्यांच्यावर डायरेक्ट केस दाखल केली होती. जे आज या ठिकाणी लोक अदालत भरवलेली आहे त्या लोक अदालतीचा ह्यातून एकच उद्देश दिसतो की सरकारला लोकांच्या खिशातले कसे पैसे काढायचे हा यातून एक माध्यम त्यांनी निवडलेला आहे. ज्या पद्धतीने आज जर एक कायदा काढला आहे की आर टी ओ ऑफिसरला एखाद्याची गाडीची चावी काढता येत नाही, तो अधिकार त्यांचा बंद झालेला आहे. त्यामुळे त्यांना जे रोजचं जे चलन पगारा सोडून जे मिळत होतं ते चलन पूर्णपणे बंद झालेलं आहे. ते चलनाचा हा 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 एक प्रकारे एक पद्धत आहे, तेच प्रकारचे चलन इथे या ठिकाणी काढलं जात आहे. आज जरी तुमच्याकडे लायसन नसेल किंवा तुमची गाडी जर पकडली असेल तर तुम्हाला डायरेक्टली दहा हजार रुपये दंड केला आहे, त्यात कोणतीही तडजोड नाही आहे.
मग हा एक प्रकारचं लोकांचं नुकसान आहे पूर्णपणे. त्यामुळे हा जो लोक अदालतचा जो त्यांनी माध्यम निवडलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि लोकांचं हानिकारक आणि लोकांच्या खिशातले पैसे कायद्याला बडगा दाखवून हे काढले जात आहेत. त्यामुळे याचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि हे पूर्णपणे चुकीचं आहे.
हा, सांगतो की. नमस्कार, मी विधी शाखेचा विद्यार्थी, न्यू लॉ कॉलेज, भारती विद्यापीठ या ठिकाणी आम्ही व्हॉलेंटियर्स म्हणून आलेलो आहे. माननीय अ, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय व आपलं जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय यांच्या वतीनं विधी सेवा प्राधिकरणाच्या मार्फत इथं लोक न्यायालय आपल्याला भरवलं जातं. वर्षातून आपण अ, आपला नित्य कार्यक्रम चालू असतो. सर्वसामान्य माणसाला कोणत्याही अ, म, वकिलाशिवाय इथं आपल्याला न्याय देण्याची आपण ही व्यवस्था केलेली आहे. सर्वसामान्य माणसाला यातून न्याय उपलब्ध होतो आणि विना खर्चात, खर्च कुठलाही प्रकारचा होत नाही, फी द्यावी लागत नाही आणि तडजोड होऊन तो माणूस आपल्या कामाला लागू शकतो.